हायला लाईट काही चाला ना भाऊ आता. ही पोरं काय डबा घेऊन आहे ना, फोन तरी लावून पाहतो, भूकही लागली एक तर. हॅलो, काय काय अर्चना, काय करू राहिली घरी तू अजून? अगं मी सकाळच्या रानात येईल, एक तर लाईटही चाला ना, बरं न पडलंय मोकार. हा मग डबा तरी घेऊन ये मावाला जेवणाचा. अरे लाईट 5-5 मिनिटाला झटके मारून राहिली इकडं. दिवसा लाईटच चालत नाही, काय हो राहिले काय माहिती. हा लवकर ये, मी मळ्यातच थांबेल एरीजवळ. हा काय व्हायचं आणलं या लाईट ना.
बाबूराव लय निवांत बसले. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण अरे काय कुठे गेलता?
आलो तो वावरातच चक्कर द्यायला.
दिला झाला चक्कर?
दिला पण लाईटीच काय ठिकाणा वा.
अरे भाऊ सकाळची येईल मी 5-6 वाजेपासून बिगर आंघोळीचे येईल.
तुम्ही
हा झोपातून उठलं तसं पळाले, म्हटलं लाईट आहे तर म्हटलं घेऊ बरं काढून. त्या जसं आलोय ना नुसतं बटन दाबायचं आणि इकडं वावरात यायचं का बसलं का मोटर बंद.
तेच झालंय, त्याच्यामुळे ना मी लय वैतागलो आता शेतीला बरं का.
तर मला तर आज झालंय ना भाऊ, खाटी पडली तरी चालेल, असं डोक्याला वैताग झालाय. लागवड करून बसलोय, खर्च करून बसलोय, हा रुपयाचे उत्पन्न नाही. हा कसं जागावं या शेतकऱ्यांना सांग ना.
मी सोसायटी काढून बसलोय आणि तुम्हाला सांगतो ती कशी भरायची, आता मला त्याचा प्रश्न पडलाय.
तुला आता मार्च एंडिंगला तर भरावंच लागणार सोसायटी.
आता कोणाच्या डोक्यात दगड घालावा तेच समजा ना मला, असं झालंय माहिती का.
झालं आता काय फेब्रुवारी किती राहिला, निमा झालाय, अजून 15 दिवस तुला सोसायटी भरावंच लागतील. हा
काल रातभर मला झोप आली नाही.
का बरं?
मी काय करतो बाबूराव,
हा
मी ना जमीनच काढून टाकीतो आता.
का बरं?
अहो, काय करते आता?
करायला नाही तो कोणी
अहो सारखे लाईटीचे बिल सारखे वेळच्या वेळी भरूनही बी जर त्या लाईटी टिकती नाही तर काय उपयोग आहे? ते पिकं वाळून जाऊ राहिले. हा
बिल भरतच काय आला तू? सरकारला कळत नाही का? कंपन्याला लाईट गपागप देते, पोल्ट्रीला लाईटी आहे, आपल्याला शेतकऱ्याला का मारा नाही या लाईटीबद्दल? हा बिलच भरू नका तुम्ही, एकी करा ना शेतकऱ्याने. पाहू बरं कशी येते मग बिल मागायला आपल्याकडं.
बाबूराव, शेतकऱ्यामध्ये एकी नाही होऊ शकत.
मग येते पण हे झालं ना लोकांचं आपल्या, असं आहे ना. हं
आत्महत्या करायची वेळ आली हो माझ्यावर बी.
अहो एक तर सरकारी काय करतं, आश्वासन देतं लाईट बिल भरू नका, लाईट बिल भरू नका, आणि परत नंतर मागून काय म्हणायचं, नाही बाबा, आमचं सरकार आलं असतं आम्ही माफ केला असता, कोरा उतारा केला असता. काच खरं आहे बाबू, हे फक्त खाऊची गरज आली जास्त त्याची.
अहो बाबूराव, लाईट बिल जरी माफ केले ना बरं का, ते काय त्यांच्या खिशातून भरणार आहे का मला सांगा ना तुम्ही?
हा हा हा, त्याच्या आपल्या त्याच्यावर लगेच रुपये वाढून दिला का एखाद्या वस्तू मागे, बरोबर आहे की नाही? का लगेच त्यांची वसुली तयार होती.
येतं बरोबर आहे का नाही?
हे बरोबर आहे, फक्त लोकांचं मन समजूतपणा करायची.
नाही नाही, त्याच्यामुळे ना प्रत्येक शेतकऱ्याने ते लाईट बिल आहे ना वेळच्या वेळी भरूनच टाकले पाहिजे, तुम्हाला सांगतो.
बरं, बरून सुद्धा लाईट देते का क्लिअर? आहे का डीपी एक्सोची?
नाही, त्याच्यामुळंच तर मी वैतागलो, म्हटलं ती जमीनच काढून टाकू एकदाची.
अहो पार डीपीची फ्यूज सुद्धा शेतकऱ्याला आणायला लागत आहे. डीपी उडाले का डीपी शेतकऱ्यांना उतरायची, चढवायची, परत भरायला न्यायची, परत वर्गात काढायची मोटरी माग. म्हणजे एवढा दंड का शेतकऱ्याला बुवा? असं काय पाप केलं या शेतकऱ्यांना? हा, यायचे पगारी लोक हे का आलाय नुसते खाक्या घालून हिंडायलाय का? अहो हे पत्ते खेळत बसत आहे गावात येऊन,
काय आता काय बोलणार आहे
काही पिऊन पडेल राहते आहे. हा ना, आपण फोन जर केला वायरमॅनला, कुठे हो तुम्ही? मी ऑफिसला वरून सांगा त्या. मग आता शेतकरी येऊन पायी पायी 10-20 किलोमीटर पायी पायी जाईल का ऑफिसला पाहायला?
तुम्हाला सांगतो. परवा नाही का परवा, आता आहे ना आपल्या डीपीवर सारखा बार होत राहतो, लोड येतोय का काय येतोय काय माहिती, पण तुम्हाला सांगतो शेजारचा तो बारक्या नाही का माझ्या शेजारचा डीपीओ चाडला ती टाकायला,
हा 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 हा, तो अशाच बरोबर आहे. हा, फ्यूज टाका या. नाही ते वरले ते दिवे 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 दिवे.
हा दिवे का दिवे म्हणते ते, काय सांगत्या तुम्हाला, चिटाकला ना गडी
हा यो बाबू मग रे.
एवढा भाजला, नशीब चांगलं का ती लाईट गेली त्याच्यामुळे वरून फेकला, पण इथून जो जळाला ना गडी पूर्ण हात काळा बर का, आणि शरीरावर पण आहे ना त्याचे कपड्यांनी सुद्धा पेट घेतला होता, कितीतरी ठिकाणी ना त्याला असे चट्टे चट्टे पडले ते भाजल्याचे.
हा, अरे अरे अरे. म्हणजे त्याचे योग चांगले विचारायचे, नशीब चांगलं का तेवढ्या टायमिंगमध्ये लाईट जावं.
अहो वायरमन आहे ना वेळच्या वेळी फोन करून येत नाही ना, म्हणून तो चाडला.
हा, कसं बोलले म्हणजे शेतकऱ्याचं जीवन सुद्धा किती म्हणजे मरायच्या टोकाला जातोय माणूस पार.
अहो त्याच्या घरचे सारखे इतके रडायचे इतके रडायचे, काळ आला होता पण वेळ नव्हती आली बरं का.
बरोबर, काळ आलता, वेळ नव्हती
आणि कमावणारा एकटाच गडी तो.
त्याच्या घरातून. हा, पहा बरं मग सांगा. हं.
चला मी येऊ का आता? मला आहे ना ते कसं आहे माहिती आहे का, उतारे काढून ठेवायचे जमिनीचे, मला आहे ना ते ठेवायचीच नाही आता जमीन.
ए अरे बाबा, जमीन नको उपू, ऐक रे बाबा, शहाणा वय बाबा.
अहो ती कुठून ती सोसायटी बरोबर मी
अरे जमीन जर ओपन गेला तर परत जमीन नाही पाहायला भेटणार तुला. तोय बायको पोर उपाशी मरतील, जरा ओपून करतो काय
नाही नाही, माझी सोसायटी काय एवढी नाही,
म्हणून तुला काय गव्हर्नमेंट ये नाही पोहोचणार तुला.
मी जमीन विकून काहीतरी धंदा टाकणार आहे, ती सोसायटी अख्खी भरून टाकीतो मी. मला आहे ना कर्जच आवडत नाही बाबूराव.
खाटी पडू दे ना बाबा, काय फरक पडायचा आहे?
आपण मग कर्ज कुठून फेडू मी, सांगा ना तुम्ही.
पण एवढी नको ओपू, एखादा बेगा ओपन येऊ नको ओपू, येडपान नको करू, शहाणा वय तू. परत म्हणजे यायला बाबरावने अक्कल दिली ती बारीच दिली. हा एवढी ओपन काय रस्ता येतो काय तू?
नाही नाही, रस्त्यावर नाही येणार, सगळं नियोजनपूर्वकच करणार आहे मी काम.
मग कोणी कोणाचं नाही भाऊ, भाऊ नाही भावाचा, आई नाही कोणाची, बाप नाही कोणाचा, कोण नाही कोणाला पोषित. जमीन ओपू नको, येडपाना करू नको. हा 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 ये मग आता काय तुला घेतले टेन्शन, मग आता काय
बाबूराव मी येतो आता. टेन्शन म्हणजे मला आहे ना ते कर्ज फेडल्याशिवाय मला चेन नाही पडायची.
मी ओपली असती पण बाहेर कशी आहे, पोर लागणार जोगती आली म्हणून मला आहे ना शेती काम केलंच पाहिजे भाऊ, मला असं आहे.
बरं येऊ का?
हा ये भाऊ ये. ही पोरं काय आहे ना अजून डबा घेऊन मावाला. हा केव्हाचा फोन केलाय, वाट पाहतोय, 2 वाजता आली जेवायला.